Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर lohakare house vlogमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर थंबनेलवरनं तुम्हाला सम समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कशावरती आहे. तर आज मी इयरिंग कलेक्शन दाखवणार आहे तुम्हाला सेपरेटली. तर खूप काय इयरिंग्स नाही आहेत, पण माझ्याकडे जेवढे आहेत तेवढे मी तुम्हाला दाखवणार आहे, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा आणि न स्किप करता लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आवडला तर लाईक करा. तर चला मी दाखवते. तर चला मी तुम्हाला एक एक करून माझे इयरिंग कलेक्शन दाखवते. तर हे आहेत माझे ड्रेसवरती, म्हणजे वन पीस वगैरे घातल्यानंतर ना मी हे इयरिंग्स घालते. तर हे खूप छान आहेत, मला खूप आवडतात. म्हणजे कुठले पण मी लॉंग ड्रेस घातला ना की हे हे इयरिंग्स घालते. तर हे मी भरपूर दिवस झाले घेतले. आणि हे कानातले आहेत, हे माझ्या पप्पांनी घेतलेले सोन्याचे. तर हे मी काढले नाही कारण की माझं कान खूप भुंडे भुंडे दिसतील म्हणून. आणि त्याच्यानंतर ना मी आता मुंबईवरनं जेव्हा पुण्याला येत होते तेव्हा मी हे इयरिंग्स घेतलेत. तर तुम्ही बघा बघू शकता किती छान दिसतात आहेत. तर हे मला खूप आवडले आणि ब्लॅक स्टोनमध्ये आहेत. तर तुम्हाला माहितीच असेल प्रगती एक्सप्रेसमध्ये भरपूर सारे विकायला येतात. तर मी हे घेतले होते, हे तीस रुपयाला भेटले होते एक जोड. तर मला खूप आवडले आणि खूप सुंदर पण दिसतात नाही का घातल्यानंतर ना. आणि ह्याच्याचमध्ये मी अजून एक घेतला आहे मल्टी कलरमध्ये, तर तुम्हाला दिसत असेल तर हे पण खूप सुंदर आहे. हे पण मला खूप आवडतं. तर मल्टी कलर म्हणजे कुठला पण ड्रेस घातल्यानंतर ना हे मी घालू शकते. जसं मी बाय चान्स कधी मी जॉबला वगैरे जायला लागले तर मी हे घालणार आहे. आता घरातच असते म्हणून मी हेच यूज करते. त्याच्यानंतर ना आहे हे जे त्यांनी मला लग्न झाल्यानंतर ना पहिल्यांदा गिफ्ट केलं होतं. पडलं हे जे मला त्यांनी लग्न झाल्यानंतर ना पहिल्यांदा गिफ्ट केलं होतं, हे माझ्याकडं हे एक हे आणि हे हे दोनच आहेत माझ्याकडं सोन्याचे कानातले. तर खूप छान आहेत, मला खूप आवडतात हे कानातले. हे मी काय फंक्शन लग्न कार्य वगैरे असल्यानंतरच घालते, असे घालत नाही कारण की ते खूप हॅवी आहेत. आणि त्याच्यानंतर ना ड्रेसवरती वगैरे मी हे वाले घालते. हे आहेत, खूप छान आहेत.
असे दिसत असतील तर तुम्हाला. तर हे पण खूप छान आहेत, मला खूप आवडतात. हे ड्रेसवरती वगैरे व्हाईट स्टोनमध्ये आहेत, तर ड्रेसवरती वगैरे खूप छान दिसतात. तर मी हे, हे, हे घालते ड्रेसवरती वगैरे. आणि त्याच्यानंतर ना हे, हे आहेत, मम्मीने मला दिले होते साडीवरती वगैरे वेअर करायला. तर हे पण खूप सुंदर आहेत. तर कोणाकोणाला आवडले हे कानातले, मला खूप आवडतात. साडीवरती वगैरे खूप छान दिसतात. जेव्हा आपण मेकअप वगैरे करतो ना, तर हे मोठे मोठे कानातले आहेत ना, खूप छान दिसतात. आणि हा एक पीस मला भेटत नाहीये, पण हे पण खूप छान आहे, झुमका टाईप आहे. तुम्हाला दिसत असेल तर खूप छान आहे, मला खूप आवडतं. हे कसं साडी वगैरे वेअर केलं ना तर खूप छान दिसतं. एक पीस मला भेटत नाही, कुठे गेले काय माहिती, शोधायला लागेल कपाटामध्ये. त्याच्यानंतर ना हे कानातले आहेत, तर हे भरपूर वेळा मी घातले, तर कलर उतरलेला आहे ह्याचा. तर हे पण मला, आणि हे पहिला ट्रेंड चालला होता असे झुमके घालायचे, खूप छान दिसतात साडीवरती, ड्रेसवरती. तर हे मला खूप आवडले होते, त्यामुळे हे घेतले होते. तर कसे वाटतात ते, मला खूप आवडतात हे पण कानातले. आणि त्याच्यानंतर ना जे एक मी मंगळसूत्र घेतलं होतं मेशोवरनं, त्याच्यामध्ये मला हे इयरिंग्स भेटले होते. मी घातले नाहीत अजून, नवीनचे नवीनच आहेत. हे पण खूप छान आहेत, हे पण मला खूप आवडतात. तर हे पण छान आहे. आणि त्याच्यानंतर ना कसं जॉबला वगैरे जाताना ड्रेसवरती छोटे छोटे कानातले असले मोठे अलाउड नसतात, तर हे मी घेतलेले आहेत बघा. हे पण मेळ्यामध्ये घेतलेले आहेत, हे पण खूप सुंदर आहेत, फ्लावर्समध्ये आहे. त्याच्यानंतर ना हे आहेत मोत्यामध्ये, तर तर हे मोत्या मोत्याचे कानातले पण ड्रेसवरती खूप छान दिसतात, तुम्ही बघू शकताय. आणि त्याच्यानंतर ना एक आहे फ्लावर्समध्ये आहे, तुम्हाला दिसत असेल तर हे पण खूप सुंदर आहेत. खूप छान छान आले होते मेळ्यामध्ये. आणि हे मला डेली यूजसाठी, म्हणजे कामाला जाताना मला हॅवी, म्हणजे कान छोटे आहेत तर हॅवी काय ते होल मोठे होतात, म्हणून मी हे छोटे छोटेसे घेतलेले आहेत असेच वापरण्यासाठी. त्याच्यानंतर हे पिंक कलरचे आहेत फ्लावर्स, आणि हे पण मला खूप आवडतं, म्हणजे सगळे चॉईस करूनच घेतले. परत हे पण खूप छान आहेत बघा, हार्ट हार्ट शेपमध्ये आहेत, फ्लावर आहेत त्याच्यामध्ये, रोज आहेत, तर हे पण खूप छान दिसतात.
आणि त्याच्यानंतर हे ब्लॅकवाले, ब्लॅक अँड व्हाईट तर सगळ्यांकडेच असतात, कारण की ते सगळ्या ह्याच्यावरती मॅच होतात. तर हे मला खूप आवडतं, हे पण छान वाटतात घातल्यानंतर ना. तर माझे सगळं ज्वेलरी कलेक्शन मी दाखवलेलं आहे. तर तुम्हाला माझं ज्वेलरी कलेक्शन कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा मला, कारण की माझ्याकडे जास्त काही सोन्याचे कानातले नाही आहेत. हे हे आहे आणि ते दाखवलेलं ते आहे. तर भरभरून प्रेम द्या, लास्टपर्यंत न स्किप करता लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा.
ही आहे छोटीशी झलक. जर तुम्हाला माझे इयरिंग्स दिसले नसतील तर मी पुन्हा एकदा फिरवून दाखवते सगळे. तर कोणाकोणाला कुठले कुठले इयरिंग्स आवडले तर नक्कीच कमेंट करून सांगा.